Hello friends, माझ्या बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्या की dress घालण्यास प्रेफरन्स देतात, कारण की ड्रेसवर जेवढं कम्फर्टेबल वाटतं तेवढं साडीमध्ये वाटत नाही. त्यामुळे बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत ज्या की ड्रेसला फर्स्ट प्रायोरिटी देतात. पण बऱ्याच जणी अशा कन्फ्युजनमध्ये आहेत की आपण कुठले dress परचेस करायला हवेत, मार्केटमध्ये कुठले कुठले पॅटर्न्स अवेलेबल आहेत, कुठल्या टाईपचा dress आपल्याला सूट करेल. तर या सगळ्या प्रॉब्लेम्सवर आज मी सोल्युशन घेऊन आली आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ड्रेसचे वेगवेगळे पॅटर्न. मार्केटमध्ये सध्या ड्रेसमध्ये खूप वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील, जसं की आलिया कट आहे, लायरा कट आहे, स्ट्रेट फिटेड पॅन्टमध्ये तुम्हाला straight kurti, palazzo set, anarkali dress अशी बरीचशी पॅटर्न तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळेल. जर तुम्ही हायटेड असाल आणि स्लिम फिटेड असाल तर तुम्ही स्ट्रेट कुर्ती आणि स्ट्रेट फिटेड पॅन्ट सिलेक्ट करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही जर थोडंसं स्टायलिश लुक्स प्रेफर करत असाल तर तुम्ही स्टँड स्टँड कॉलरचे dress किंवा व्ही नेकमध्ये dress चूज करू शकता. आणि तुम्ही जर थोड्याशा हेल्दी असाल तर तुम्ही डार्क कलरचे dress चॉईस करायचे आहे आणि फ्लेरी असे अनारकली सूटमध्ये dress तुम्ही चूज करू शकता, त्याने तुम्हाला थोडासा स्लिमिंग लुक येईल. मी दाखवलेल्या ड्रेसपैकी तुम्हाला जर एखादा dress आवडला असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करून दा सांगा, कारण तुम्हाला होम डिलिव्हरीही मिळून जाईल. मी जे काही कम्बो सेट्स दाखवले आहेत ते फक्त आणि फक्त बाराशेमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. इंडियामध्ये फ्री शिपिंग असणार आहे. सो तुम्ही नक्कीच कमेंट्स करून सांगा, यामधला जर एखादा dress तुम्हाला आवडल्यास तुम्हाला होम डिलिव्हरीही मिळून जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच लेटेस्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सो कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा. तर व्हिडिओ हा नक्कीच कंटिन्यू करा, कारण की यामध्ये खूप असे छान न्यू latest collection मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो नक्कीच तुम्ही कंटिन्यू करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, bye.